शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग होणार पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता. शेतकरी बांधवांनो, याच महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकोणीसवा हप्ता जमा होणार आहे. आपण फार्मर I D काढला का? फार्मर I D काय आहे आणि फार्मर I D नाही काढला तर पी एम किसान योजनेचा हप्ता मिळणार का? संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर ॲग्रीस्टॅक काय आहे? शेतकरी व त्यांच्या शेतजमिनीची ओळख पटवणे, शेतकऱ्यांनी पेरलेल्या पिकांचे नाव आणि क्षेत्र निश्चित करून त्या माहितीच्या माध्यमातून शेतकरी कर्ज वितरण सुलभता व कृषी योजनेची कार्यक्षमता अंमलबजावणी करणे हा आहे. आता फार्मर I D काढण्यासाठी आवश्यक कागदपत्रे: शेतकऱ्यांचे आधार कार्ड, आधार संलग्न मोबाईल क्रमांक, त्याच्यानंतर शेतकऱ्यांचे सर्व सातबारा उतारा. आता ॲग्रीस्टॅक म्हणजे फार्मर I डीचे फायदे काय आहेत? पहिला आहे पी एम किसान योजना, त्याच्यानंतर शेतकरी कर्ज वितरण सुलभता, pik vima योजना, पीक हमीभाव खरेदीसाठी मदत, किसान क्रेडिट कार्ड अंतर्गत कर्ज वितरण, महाडीबीटीवरील कृषी विभागाच्या सर्व योजना, केंद्र व राज्य शासनाच्या कृषीबाबतच्या सर्व योजनांसाठी अत्यावश्यक असल्याचं फार्मर I D हा महत्त्वाचा आहे. आता फार्मर I D काढण्याची सुविधा ग्रामपंचायत स्तरावरील सर्व सी एस सी सेंटर, तर ग्राम महसूल अधिकारी, कृषी सहाय्यक व ग्रामविकास अधिकारी, आपले सरकार सेवा केंद्र व सर्व सेतू कार्यालय. सर्व शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येत आहे की तात्काळ आपला फार्मर I D तयार करून घ्यावा. आता या ठिकाणी एकोणीसवा हप्ता उचलायचा असेल तर शेतकऱ्यांना फार्मर I D आवश्यक असल्याचं सांगितलं जात आहे. तर आत्तापर्यंत सोळा लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांची शेतकरी ओळख क्रमांकासाठी नोंदणी झालेली आहे. तुम्ही केली का फार्मर I D? नाही ना? तर आजच जवळच्या नागरी सुविधा केंद्राला म्हणजे सी एस सीला भेट द्या, शेतकरी ओळख क्रमांक तयार करून घ्या, जेणेकरून आता एकोणीसवा हप्ता येणारा तुमचा अडकणार नाही.